Shrikrishna Janmashtami निमित्त कोदेगाव येथे हनुमान मंदिर देवस्थान कमिटी व गावकऱ्यांच्या वतीने श्रीकृष्ण जन्माष्टमी महोत्सव सोहळा आनंदात व उत्साहात साजरा करण्यात आलाय. श्रीकृष्ण जन्माष्टमी निमित्त मंदिरात भजन कीर्तन अशा विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. या प्रसंगी विधिवत पूजा अर्चना करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. सकाळच्या सुमारास गावात भव्य पालखी सोहळा काढण्यात आलाय. यावेळी गावात ठिकठिकाणी रांगोळ्या काढून सजावट करण्यात आली होती. पालखी सोहळ्यादरम्यान भाविकांकरिता ठिकठिकाणी चहा, पोहे, नाश्त्याची व्यवस्था गावकऱ्यांच्या वतीने करण्यात आली होती. पालखी सोहळ्यात गावातील रंगीला भजन मंडळ, मुक्ताबाई भजन मंडळ, नवदुर्गा भजन मंडळ, संत गजानन भजन मंडळ आदी भजन मंडळी सहभागी झाले होते. टाळ मृदुंगाच्या जयघोषाने कोदेगाव नगरी दुमदुमून गेली. गावकरी तसेच बालगोपाल मोठ्या उत्साहात पालखी सोहळ्यात सहभागी झाले होते. गावात नगर भ्रमण करून हनुमान मंदिर देवस्थान येथे पालखी सोहळ्याची सांगता करण्यात आली. दहीकाल्याच्या कीर्तनाने कार्यक्रमाच्या समाप्तीनंतर महाप्रसादाचे वितरण करण्यात आले. कोदेगाव नगरीत श्रीकृष्ण जन्माष्टमी सोहळा आनंद उत्साहात पार पडलाय. याप्रसंगी गावकऱ्यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. MCN news मराठीकरिता किशोर गणवीर, सावनेर, नागपूर.